मॅडम, घ्या ना आता आपली थांबा.
नमस्कार बालमित्रांनो.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
नमस्कार बालमित्रांनो आणि माझ्या माता पालकांनो. मी तुम्हाला गर्भातील कळी ही कविता ऐकवणार आहे. सर्वप्रथम मी सावित्रीबाई आणि जिजाऊ यांना वंदन करून मी माझी कविता सुरुवात करते. गर्भातील कळी बोले आईला, गर्भातील कळी बोले आईला, नको मारू गर्भात मला, नको मारू गर्भात मला. होईल जिजाबाई घडवेल शिवबाला, होईल जिजाबाई घडवेल शिवबाला, घडवेल पुन्हा नव्याने महाराष्ट्राला, घडवेल पुन्हा नव्याने महाराष्ट्राला. करेल सेवा कुष्ठरोग्यांची, करेल सेवा कुष्ठरोग्यांची, होऊन मी थोर साधनाताई, होऊन मी थोर साधनाताई. गर्भातील कळी बोले आईला, होईल मी कल्पना चावला, अंतराळात भरारी घेईल मी आई. गर्भातील कळी बोले आईला, होईल मी कल्पना चावला, अंतराळात भरारी घेईल मी आई. गर्भातील कळी बोले आईला, नको मारूस गर्भात मला. गर्भातील कळी बोले आईला, नको मारूस गर्भात मला. होऊन मी माता सिंधुताई, होऊन मी माता सिंधुताई, दिन दुबळ्यांना घडवेल मी आई, दिन दुबळ्यांना घडवेल मी आई. मुलगी जगवा मुलगी शिकवा देश घडवा, म्हणा माझ्या बरोबर, बेटी बचाव, बेटी बचाव, मुलगी जगवा. धन्यवाद.